हॅलो नमस्कार, माझ्या Lilu Official चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही बनवली होती गवारची भाजी. आधी ही भाजी छान मोडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली. त्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतली. कढईत तेल गरम झाल्यावर त्यात राई, जिरं, कांदा, टोमॅटो यांची फोडणी दिली. त्यात लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, हळद, हिंग आणि चवीपुरते मीठसुद्धा टाकून घेतलं. मग त्यात गवार ॲड करून बटाटेसुद्धा टाकले. वरून पाणी टाकले आणि हे गरम पाणी टाकलं, कारण गरम पाण्यामुळे टेस्ट टिकून राहण्यासाठी मदत होते. टेस्ट टिकून राहते गरम पाण्यामुळे. आणि नंतर 15 मिनिटं भाजी छानपैकी शिजू दिली. बघा मस्तपैकी भाजी तयार होते. गवारची भाजी त्वचेच्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला मदत करते. यासाठी गवारच्या भाजीचा रस करून त्याचे सेवन केल्याने त्याचा फायदा होतो. गवारच्या शेंगा खाल्ल्याने अपचन आणि गॅसच्या समस्यासुद्धा दूर होतात. आहारातील गवारीच्या शेंगा आपल्याला अनेक गंभीर आजारापासून वाचवतात. बरेच लोक भाजी बनवून तसेच सलाडमध्ये सामील करून गवारच्या शेंगा खातात. यामध्ये बरेच उपयोगी गुणधर्म आहेत. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर फ्रेंड्स नक्की कमेंट करा आणि सांगा की आम्ही केलेली गवारची भाजी कशी होती ते. गवारमध्ये प्रथिने आणि फायबर समृद्ध प्रमाणात असतात. त्याशिवाय त्यात vitamin C, vitamin A, calcium, iron आणि पोटॅशियम हे उपयुक्त घटकसुद्धा आढळतात. तुम्ही पण अशा प्रकारची गवारची भाजी करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशी झाली होती याची टेस्ट. आणि भाजी करताना नेहमी गरम पाण्याचा वापर करा. फक्त भाजीतच नाही, कुठलाही नॉनव्हेज पदार्थ जरी तुम्ही करत असाल त्यातसुद्धा गरम पाणी करूनच टाका, कारण गरम पाण्यामुळे त्याची टेस्ट टिकून राहते, लक्षात ठेवा. या फोडणीमध्ये बघा लाल तिखट घातलं आहे, हळद घातली आहे, आला जिराची पेस्ट, लसूण हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. नंतर त्यात आपण हे गवारसुद्धा ॲड केली आहे. गवार आणि बटाटेसुद्धा ॲड केलेले आहेत.
आणि आता वर झाकण ठेवून 15 मिनटं मस्तपैकी शिजू द्यायची आपण या गवार बटाटेला. बघा मस्तपैकी भाजी तयार होणार आहे. वरून गरम पाणी घातलेलं आहे यात. ग्रेव्ही जेवढी हवी असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता त्याच्यामध्ये. आणि मंद आचेवर 15 मिनटं छानपैकी शिजू दिल्यानंतर ही गवारची भाजी अशा पद्धतीने तयार झालेली आहे.